औरंगजेबाची कबर किती वर्ष, किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही. आमचे पोलीस खातं, आमचं सरकार योग्य वेळी तो निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज. औरंगजेबाची कबर किती वर्ष, किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही. आमचे पोलीस खातं, आमचं सरकार योग्य वेळी तो निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज.